नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ICC ChampionsTrophy 2025 स्पर्धेतील चौथा आणि ग्रुप बीमधील दुसरा सामना आज खेळला जातोय. या सामन्यात दोन कट्टर प्रतिस्पर्धी ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड आमने सामने भेटणार आहेत. स्टीव्हन स्मिथ ऑस्ट्रेलियाचं नेतृत्व करणार आहे, तर जोस बटलर याच्याकडं इंग्लंडच्या कर्णधारपदाची जबाबदारी आहे. दोन्ही संघांचा हा या मोहिमेतील पहिला सामना असणार आहे, त्यामुळे विजयी सुरुवात करण्यासाठी दोन्हीही संघांचा प्रयत्न असणार आहे. आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग T20 स्पर्धेच्या माध्यमातून दिग्गज खेळाडू पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या नेतृत्वात टीम इंडिया मैदानात उतरेल. भारताचा पहिला सामना श्रीलंकेशी होणार आहे. हा सामना नवी मुंबईच्या DY Patil sports अकादमीत रंगणार आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघातर्फे पहिल्यांदाच वरिष्ठ ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. ही स्पर्धा लोणीकंद येथील हिंद केसरी मैदानावर आज आणि उद्या म्हणजेच 22 आणि 23 फेब्रुवारीला पार पडते. पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघ, पैलवान ओंकार कंद युवा फाउंडेशन आणि श्री प्रदीप कंद युवा मंच यांच्या सहकार्यानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत 6 महानगरपालिका आणि 36 जिल्ह्यांतील कुस्तीपटू सहभागी होणार आहेत. WomensPremierLeague 2025 स्पर्धेत मुंबई इंडियन्स आणि RCB यांच्यात अटीतटीचा सामना पार पडला. या सामन्यात मुंबई इंडियन्सनं RCBचा 4 गडी राखून पराभव केला. RCBनं विजयासाठी 168 धावांचं आव्हान दिलं होतं. हे आव्हान मुंबईनं 6 गडी गमावून पूर्ण केलंय. टेम्बा बावुमा याच्या नेतृत्वात दक्षिण आफ्रिकेनं ICC champions ट्रॉफीत विजयी सुरुवात केली आहे. दक्षिण आफ्रिकेनं अफगाणिस्तानवर 107 धावांनी विजय मिळवला. अफगाणिस्तानला विजयासाठी 316 धावांचं आव्हान मिळालं होतं. मात्र दक्षिण आफ्रिकेनं अफगाणिस्तानला 43.3 ओव्हरमध्ये 208 धावांवर रोखलं. विदर्भानं रणजी ट्रॉफी स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. विदर्भानं मुंबईचा 80 धावांना धुवा उडवत फायनलमध्ये प्रवेश मिळवला आहे. विदर्भानं नागपूरमध्ये झालेल्या सामन्यात मुंबईला विजयासाठी 406 धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र मुंबईला 97.5 ओव्हर्समध्ये 325 धावाच करता आल्या. मुंबईसाठी शार्दूल ठाकूर यानं सर्वाधिक 66 धावांची खेळी केली. आज दिल्ली कॅपिटल्स आणि UP warriors आमने सामने असणार आहेत. महिला प्रीमियर लीग सामन्यात दिल्ली कॅपिटल्स UP वॉरियर्सशी सामना करताना अव्वल स्थान मिळवण्याच्या प्रयत्नात असणार आहे, तर UP warriors हंगामातील पहिला विजय नोंदवण्याचा प्रयत्न करेल. सध्या पॉईंट टेबलमध्ये RCB नंतर असलेल्या दिल्लीनं 3पैकी 2 सामने जिंकलेत. या 2 विजयासह दिल्लीचा संघ तिसऱ्या स्थानावर आहे, तर दुसरीकडे सलग 2 सामने गमावल्यानंतर UP warriors तळाशी आहे.
रणजी ट्रॉफीचा उपांत्य सामना गुजरात आणि केरळ यांच्यात नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवण्यात आला. सामन्याच्या पाचव्या दिवशी केरळनं गुजरातला 455 धावांवर गुंडाळलं आणि नंतर सामन्यात 2 धावांची आघाडी घेत अंतिम फेरीत स्थान निश्चित केलंय. रणजी ट्रॉफीच्या 74 वर्षांच्या इतिहासात केरळ संघ कधीही अंतिम फेरीत पोहोचला नव्हता, परंतु आता संघाची आणि केरळच्या चाहत्यांची 74 वर्षांना प्रतीक्षा संपली आहे. केरळनं गुजरातला हरवून प्रथमच अंतिम फेरीत आपलं स्थान निश्चित केलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.